मुंबईच्या Malad Malwani परिसरात Bangladeshi घुसखोरांचं प्रमाण काही प्रमाणात वाढल्याचं दिसतंय. मतपेढीच्या राजकारणासाठी काही पक्षांनी मुंबईत वसवलेल्या या Bangladeshi घुसखोरांनी संपूर्ण शहराला जणू हिरवा विळखा घातलाय असं चित्र तयार झालंय. घुसखोरांच्या वाढत चाललेल्या या सुळसुळाटामुळे देशाबरोबरच सर्वसामान्य मुंबईकरांची सुद्धा व्यक्तिगत सुरक्षा धोक्यात आल्याचं या एकंदरीत समीकरणांवरून भासू लागले. राज्याचे कौशल्य विकास मंत्री तथा मुंबई उपनगराचे सहपालकमंत्री MangalPrabhatLodha यांनी या अवैध Bangladeshi घुसखोरांविरोधात Malwani भागात अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू केली. त्यानंतर त्यांना धमक्या वगैरे येऊ लागल्या. तो सर्व प्रकार आपल्याला ठाऊकच आहे. मंत्री लोढांनी MalwaniPattern नेमका काय आहे, तो कसा चालवला जातो हे दैनिक मुंबई तरुण भारतला दिलेल्या एका मुलाखतीत आपण पाहिलं. त्यावेळी त्यांनी Assam पॅटर्नचा प्रकर्षाने उल्लेख केला. त्यांच्या म्हणण्यानुसार Bangladeshi घुसखोरांविरोधात संघटित व्हायचे असेल तर Assam पॅटर्न समजून घेणे आणि समाजाने त्यानुसार भूमिका घेणे गरजेचे आहे. तर हा Assam पॅटर्न नेमका काय आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत सेजल जाधव. आसाममधील अवैध Bangladeshi घुसखोरांविरोधातील आंदोलन हे एक प्रकारचं कर्तव्य आंदोलन होतं, ज्याचे प्रमुख उद्दिष्ट होतं विरोधात येणाऱ्या अवैध स्थलांतरांच्या लोकांसोबत होणाऱ्या लोकसंख्या, संसाधन आणि ओळखीच्या बदलांपासून स्थानिक आसामी समाज आणि त्याची सांस्कृतिक भाषिक ओळख जपणे. पण या आंदोलनाच्या प्रक्रियेत सामाजिक, मानवी, राजकीय असंख्य समस्या, तणाव, हिंसा, अन्याय यांचा खळबळ करणारा अनुभव देखील आला. त्यामुळे या आंदोलनाचे मूल्य समजणे आणि त्यातून शिकणे या दोन्ही गोष्टींची आज गरज आहे. 1950 ते 60च्या दशकांपासूनच पूर्वी ईस्ट पाकिस्तान, सध्या बांगलादेश ओळखल्या जाणाऱ्या आणि अन्य भागांतून आसाममध्ये Bangladeshi लोकांची घुसखोरी सुरू होती. स्थानिक आसामी लोकांना वाटू लागलं की त्यांच्या जमीन, काम, संसाधने, सामाजिक, भाषिक आणि सांस्कृतिक अस्तित्वावर हे आगमन हानिकारक आहे. 1979 दरम्यान ऑल Assam स्टुडंट्स युनियनने घुसखोरीच्या वाढत्या प्रकरणाविरोधात आंदोलन सुरू केलं. त्यावेळी त्यांनी राज्यातील मतदार याद्यांमध्ये गैरनागरिकांचा समावेश, अवैध स्थलांतरण, जमीन वस्तीचे ताबे वसाहती अशा गोष्टींकडे विशेष लक्ष दिले. त्यांचा मुख्य मागणीचा मुद्दा होता, जे लोक 1951 नंतर आसाममध्ये आले त्यांची ओळख, मतदान अधिकार रद्द करणे आणि जर ते अवैध असतील तर त्यांना निर्गमन करणे, अर्थात त्यांना डिपोर्ट करणं. हे आंदोलन आसाममधील मूल निवासी आगंतुक समस्या, भाषिक आणि सांस्कृतिक ओळख, जमीन व संसाधनांचा प्रश्न आणि स्थानिक लोकांच्या हक्कांचा संघर्ष होता.
Assam हे देशातील एकमेव असं राज्य आहे ज्या राज्यात नागरिकांचे नोंदणी पुस्तक आहे. आसामची लोकसंख्या जेव्हा 80 लाख होती त्यावेळी म्हणजे 1951 मध्ये पहिलं नागरिक नोंदणी पुस्तक तयार करण्यात आलं. त्यानंतर 2005 मध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार आणि ऑल Assam स्टुडंट्स युनियन यांच्यातील त्रिपक्षीय करारानुसार नागरिकांची सूची अद्ययावत करण्याचं काम हाती घेण्यात आलं. 1985 मध्ये जो Assam करार झाला होता त्या कराराच्या अंमलबजावणी प्रक्रियेचा हा भाग होता. पण राज्याच्या अनेक भागात हिंसाचार उसळल्याने ही प्रक्रिया थांबवण्यात आली होती. 2009 साली हे सर्व प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर ही सूची अद्ययावत करण्याची प्रक्रिया नव्याने सुरू करण्यात आली. ही सर्व 3 वर्षांची प्रक्रिया होती. जुलै 2018 दरम्यान अंतरिम मसुदा सादर करण्यात आल्यानंतर ज्यांची नावं या मसुद्यात नाहीत त्यांना आपले नागरिकत्व सिद्ध करण्याची संधी दिली होती. आसाममध्ये मोठ्या प्रमाणात Bangladeshi घुसखोरांनी तेथील लोकसंख्येचा तोल बिघडवून टाकला होता. केवळ आसामच्याच नव्हे तर देशाच्या दृष्टीनेही ही अत्यंत चिंतेची बाब होती. देशाच्या अनेक भागातही घुसखोरांची समस्या कमी अधिक प्रमाणात आहेच. सर्व राजकीय पक्षांनी राष्ट्राचे व्यापक हित लक्षात घेऊन या समस्येकडे गंभीरपणे आज पाहायला हवे. आज आसाममध्ये हिमंत बिस्वा शर्मा यांचं सरकार आल्यानंतर त्यांनी अवैध बांगलादेशींविरोधात तसेच अतिक्रमणांविरोधात कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली. एका अर्थी बेकायदेशीर अतिक्रमण हटवणे हे आपल्या आयुष्याचे ध्येय त्यांनी बनवले. राज्यात सुरू असलेल्या मोहिमेत सरकारने हजारो एकर जमिनी अतिक्रमणमुक्त केल्या आहेत. पीडित अल्पसंख्याक म्हणून कथानके रेटणाऱ्या इस्लामो लेफ्टिस्ट गटांच्या विरोधानंतरही मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांच्या नेतृत्वाखालील सरकारची बेकायदेशीर अतिक्रमण विरोधातील बुलडोझर कारवाई अखंडपणे सुरूच आहे. सार्वजनिक आणि वनजमिनींवरील बेकायदेशीर कब्जे हटवण्यासाठी Assam सरकार व्यापक अभियान राबवते. Assam सरकारने अलीकडेच Immigrants Expulsion from Assam Act 1950 पुन्हा लागू केले. या कायद्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांना थेट बेकायदेशीर विदेशी नागरिकांची ओळख करून त्यांना ट्रिब्युनलकडे न पाठवता देशाबाहेर करण्याचा अधिकार मिळतो. हिमंत बिस्वा शर्मा यांनी यापूर्वी दावा केला होता की आसाममधून दर आठवड्याला 70 ते 100 घुसखोरांना परत पाठवलं जात आहे. भारत बांगलादेशच्या 1885 किलोमीटर लांब सीमेरेषेवर आता अधिक कडक निगराणी ठेवण्यात आली आहे. नव्या घुसखोरीचे प्रयत्न रोखण्यासाठी सुरक्षा दल हाय अलर्टवर आहेत. एकंदरीतच मुंबईतील अवैध Bangladeshi घुसखोरांच्या Malwani पॅटर्नला Assam पॅटर्नप्रमाणेच संघटित होऊन उत्तर देण्याची आज गरज आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.